Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
नमस्कार, आपण पाहत आहात Geo Marathi Tasgaon. Tasgaon नगरपालिका निवडणुकाचा रणसंग्राम आता सुरू झालेला आहे. खरं तर तासगाव तालुक्याला आबा काका गटाचा संघर्ष नवा नाही, मात्र मागील काही महिन्यापासून तासगाव शहरामध्ये माजी खासदार संजय काका पाटील आणि आमदार रोहितदादा पाटील यांच्या गटाचं मनोमिलन होणार, संघर्ष थांबणार असं चित्र काही ठिकाणी निर्माण झालं होतं, अशा चर्चांना ऊत आला होता. मात्र मागील दोन दिवसापासून विटा म्हैसाळ या राज्य महामार्गाच्या मंजुरीबाबत तसेच तासगाव शहराच्या रिंगरोड मंजुरीबाबत श्रेयवाद निर्माण झालेला आहे. रोहितदादा पाटील यांनी काही ठिकाणी पोस्टर लावून तसेच प्रसारमाध्यमामध्ये सांगितलं होतं की या कामाची मंजुरी आपण आणल्याचे सांगितलं जात होतं. मात्र काल माजी खासदार संजय काका पाटील यांनी प्रसारमाध्यमांना सांगताना असं म्हटलं आहे की दोन हजार सोळा साली या कामाला मंजुरी मिळालेली आहे आणि ते काम आपण मंजूर करून आणलेलं आहोत असं सांगितलं. त्याचबरोबर मा आमदार रोहितदादा पाटील यांच्यावर पोस्टर बॉय म्हणून टीका केली. आपली महाराष्ट्रभर पोस्टर बॉय अशी ओळख निर्माण होत आहे आणि ते थांबवा असा थेट इशारा माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिला. यातून पुन्हा एकदा तासगाव तालुक्याला आबा काका गटाचा संघर्ष पाहायला मिळत आहे. असं असताना तासगाव नगरपालिका निवडणुकाच्या बाबतीत माजी खासदार संजय काका पाटील गट असेल, आमदार रोहितदादा पाटील गट असेल, याचबरोबर इतर पक्षासह भारतीय जनता पार्टीनं या निवडणुकांसाठी आता शड्डू ठोकलेला आहे. दोनच दिवसापूर्वी तासगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते आणि व्यासपीठावरून चंद्रकांतदादा पाटील यांनी तासगाव नगरपालिका निवडणूक ताकदीने लढवणार असणाऱ्याचा त्यांनी इशारा दिला आहे. तर या परिस्थितीमध्ये तासगाव नगरपालिकेच्या बारा प्रभागातील चोवीस जागावर आणि नगराध्यक्ष अशा पंचवीस जागावर कोणती पार्टी किंवा कोणता गट या ठिकाणी विजय मिळवणार आणि या तासगाव नगरपालिकेच्या सत्तेवर कोण विराज हो विराजमान होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आता अशाच या ताज्या घडामोडीसह तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत आपण अपडेट्स घेत राहूया. यासाठी पाहत रहा Geo Marathi Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.